लिंगनूर तालुका मिरज येथे परभणी येथील घटनेच्या निषेधार्थ व केंद्रीय गृहमंत्री अमितभाई शहा यांच्या भ्याड वक्तव्याबद्दल गावामध्ये कडकडीत बंद पाळण्यात आला. लिंगनूर तालुका मिरज येथे शनिवार दिनांक अठ्ठावीस डिसेंबर रोजी बौद्ध समाजाच्या वतीनं गावामध्ये परभणी येथील घटनेच्या निषेधार्थ व अमितभाई शहा यांच्या भ्याड वक्तव्याबद्दल गावामध्ये कडकडीत बंद पाळण्यात आला व निषेध फेरी काढण्यात आली. तर परभणी जिल्हा बीड या ठिकाणी संविधान प्रतीची तोडफोड करण्यात आली होती. तर त्यावेळी बौद्ध समाजाच्या वतीनं त्या ठिकाणी मोर्चे व आंदोलन करण्यात आलं होतं. तर या आंदोलनामध्ये सोमनाथ सूर्यवंशी या युवकाचा पोलिसांच्या मारहाणीमुळे पोलीस कस्टडीमध्ये त्याचा मृत्यू झाला. तर त्या घटनेचे पडसाद संपूर्ण देशात उमटले होते. तर दुसरीकडे भारत देशाचे गृहमंत्री अमितभाई शहा यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल अपमानास्पद वक्तव्य केल्याबद्दल त्यांचाही यावेळी निषेध करण्यात आला. यावेळी गावामधील सर्व व्यापाऱ्यांनी आपली सर्व दुकाने बंद ठेवून जाहीर निषेध व्यक्त केला. तर यावेळी या फेरीमध्ये बौद्ध समाजातील बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. तर या फेरीमध्ये सर्व महापुरुषांच्या नावे घोषणा देण्यात आल्या. परभणी येथील घटनेमध्ये शहीद झालेले सोमनाथ सूर्यवंशी अमर रहे अशाही घोषणा यावेळी देण्यात आल्या. तर या फेरीस बौद्ध समाजापासून सुरुवात झाली ते ग्रामपंचायत मार्गे बस स्टॉप ते आंबेडकर चौक अशा प्रकारे सांगता करण्यात आली. तर या निषेध फेरीसाठी ग्रामपंचायत सदस्य कुमार बनसोडे, महादेव बनसोडे, पोपट बनसोडे, सतीश बनसोडे, सागर बनसोडे, अनिकेत बनसोडे, दिलीप बनसोडे, त्याचबरोबर समता सैनिक दलाच्या सर्व महिला व बौद्ध बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मी सर्वप्रथम शिव शाहू फुले आंबेडकर यांच्या विचारांना त्रिवार अभिवादन करतो आणि या ठिकाणी लिंगनूर क्रांतिचक्र युवा मंच लिंगनूर तसेच बौद्ध समाज लिंगनूर यांच्या वतीने जे केंद्रीय मंत्री अमित शहा आणि परभणी येथे झालेल्या घटनेच्या निषेधार्थ आम्ही इथे गावातून निषेध रॅली इथं या ठिकाणी आम्ही या ठिकाणापासून सुरुवात करतो आणि त्याला आमच्या बौद्ध समाजापासून आम्ही इथं या ठिकाणी परवानगी देत आहोत.
जे घटना झाली, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याची तोडफोड केली, त्या तोडफोडी दंगलीमध्ये सोमनाथ सूर्यवंशी यांचा मृत्यू झाला आणि त्या मृत्यूबद्दल शासनाने चांगल्या पद्धतीने दखल घ्यावी आणि त्यांच्यावरती कडक कारवाई करावी अशी बौद्ध समाजाच्या वतीनं, निंगनूरच्या वतीनं मी शासनाला ही विनंती करतोय.
ओके.
राज्याचे केंद्रीय गृहमंत्री अमित शहाजी यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विरुद्ध यांच्याबद्दल जे चुकीचं वक्तव्य केलं आहे, याबद्दल आमचा सर्वच देशात देशातील सर्व समाज अ, अतिशय
चिडलेला चिडलेला आहे.
चिडलेला आहे. तरी अमित शहाजींनी आमच्या या सर्व समाजाची माफी मागा माफी मागावी, अन्यथा आम्ही
माफी मागावी आणि
येणार आहे का
त्यांचा येणाऱ्या येणाऱ्या काळामध्ये आम्ही सर्व बौद्ध समाजाच्या वतीने आम्ही मोर्चे काढण्यात मोर्चे काढ काढू किंवा आंदोलनात सहभागी होऊ
आंबेडकर?
बाकी त्या त्यांनी राजीनामा द्यावा.
व तीव्र आंदोलन छेडण्यात येईल. हां, तरी त्यांनी
Hirkani न्यूजकरिता सहसंपादक दिलीप बनसोडे, लिंगनूर.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या हिरकणी न्यूज चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.